श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना सर्वात पवित्र महिना मानला जातो, जो भगवान शिवाला समर्पित आहे, जो जगाचा संहारक म्हणून ओळखला जातो. या पवित्र महिन्यात फक्त भगवान शंकरांची भक्ती आणि समर्पणाने प्रार्थना करतात. काही नियम आणि कायदे आहेत जे भगवान शिव भक्तांनी श्रावण महिन्यात पाळले पाहिजेत, म्हणून आम्ही त्यापैकी काहींचा उल्लेख करत आहोत. त्यामुळे भक्त त्यांचे अनुसरण करू शकतात आणि त्यांच्या जीवनातील बदल पाहू शकतात. उपवासाचे नियम काय करावे आणि काय करू नये. प्रथम आहे जलद निरीक्षण करा. या महिन्यात भक्तांनी उपवास करणे आवश्यक आहे आणि भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध पूजा विधी करणे आवश्यक आहे. दोन, ब्रह्मचर्य राखा. श्रावणाच्या या शुभ महिन्यात भक्तांना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे एक पवित्र वातावरण तयार होईल आणि हा सराव केल्याने तुमचा तुमच्या इंद्रियावर नियंत्रण राहील. तीन, सात्विक जीवनशैली निवडा. जे भगवान शिव भक्त उपवास करतात आणि महादेवाला समर्पित पूजाविधी करतात त्यांनी सात्विक जीवनशैलींचं पालन केलं पाहिजे, ज्यामुळे शुद्ध वातावरण निर्माण होईल आणि यामुळे अपार शांतता मिळेल. चार, दानधर्म करा आणि दान यात सहभागी झाले पाहिजे. भोलेनाथ नेहमी करुणा आणि दयाळू लोकांवर प्रेम करतात, म्हणून हा एक पवित्र महिना आहे, म्हणून लोकांनी दान केलं पाहिजे आणि गरजूंना दान दिलं पाहिजे. पाच, स्वच्छता आणि शुद्धता. स्वच्छता आणि पावित्र्य राखणे देखील आवश्यक आहे, कारण आपण हवन, भोग, प्रसाद तयार करणे यासारखी पूजाविधी करतो आणि पूजा करण्यासाठी स्वच्छ पूजा कक्ष देखील आवश्यक आहे. म्हणून भक्तांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण महिनाभर राखलं पाहिजे. सहा, मंत्रांचा जप हा काळ खूप पवित्र आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणून या महिन्यात मंत्र जप केल्याने त्यांचा महत्त्वपूर्ण फायदा होतो. श्रावण महिन्यात मंत्र जप हा मुख्य विधी आहे. सात, ध्यान आणि प्रार्थना हा पवित्र काळ आहे, म्हणून मोठ्या संख्येने भक्त ध्यान आणि योगांमध्ये सामील होतात. आठ, तामसिक अन्न टाळा. श्रावण महिन्यात तामसिक आहार निषिद्ध आहे, त्यामुळे भाविकांनी कांदा, लसूण, अंडी आणि मांसाहार यासारखे कोणतेही तामसिक अन्न पदार्थ खाणे टाळावे. नऊ, मंदिराला भेट द्या. श्रावणाच्या या पवित्र महिन्यात मंदिराला भेट देणे हा मुख्य विधी आहे. म्हणून दररोज मंदिरात जाणे भक्तांच्या जीवनात सकारात्मकता आणणे, परमेश्वराचे आशीर्वाद मिळवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. दहा. दारू टाळा. या पवित्र महिन्यात मद्यपान आणि तंबाखू खाणे टाळावे. अशा प्रकारची कामे केल्यास दुर्दैवीपणा येईल. अकरा. कोणतीही वाईट चर्चा नाही. इतरांबद्दल कधीही वाईट बोलू नका आणि कोणाशी कठोर शब्द बोलणे टाळा. विशेषतः तुमच्या प्रियजनांशी. या पवित्र महिन्यात श्रावणात शिकता येणारा हा सर्वात मोठा धडा आहे. यामुळे जीवनात अशुभता येऊ शकते. बारा. दुग्धजन्य पदार्थ टाळा. श्रावण महिन्यात दही, दूध, ताक आणि इतर दैनंदिन पदार्थ घेण्यास मनाई आहे. हे पदार्थ खाणे किंवा पिणे टाळायला हवे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.